भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे, ज्याचा पहिला सामना सध्या सुरू आहे. या सामन्यामध्ये उर्वरित भारतीय खेळाडूंनी चांगलं प्रदर्शन केलं आहेच, मात्र जडेजाचा इथं खास उल्लेख करायचा आहे. रवींद्र जडेजा जो विराट कोहली आणि रोहित शर्माच्या आणि आर अश्विनच्या रिटायरमेंटनंतर हा सुद्धा क्रिकेटच्या प्रवाहातून बाजूला जाईल असं वाटलं होतं, मात्र वेस्ट इंडिज दौऱ्यावर रो- रवींद्र जडेजा हा व्हाईस कॅप्टन आहे. याचबरोबर त्यानं पहिल्याच कसोटीमध्ये शतक सुद्धा झळकावलं आहे. म्हणजे जडेजा नियमित बॉलिंग करतो आणि त्याच्यामध्ये तो दरवेळी विकेटही काढत असतो. भारताच्या विजयामध्ये रवींद्र जडेजाची नेहमीच चांगली भूमिका असते आणि रवींद्र जडेजा यापुढे आणखी किती वर्ष क्रिकेट खेळायला पाहिजे हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. मात्र भारताच्या चांगल्या खेळाडूंच्या यादीमध्ये रवींद्र जडेजा नेहमीच टॉप लिस्टमध्ये असणार आहे, यामध्ये दुमत नाही.